नमस्कार मित्रो हो, राज्यामध्ये उष्णता वाढत चाललेली आहे. बऱ्याचशा भागामध्ये उष्णतेची लाट येत आहे. आता मित्रो, उष्णतेची लाट म्हणजे नेमकं काय, तर ज्या भागामध्ये, ज्या प्रदेशामध्ये सलग 3 दिवस नेहमीच्या तापमानापेक्षा वातावरणातील तापमान 4.5 अंश सेल्सिअस किंवा 6.4 अंश सेल्सिअस तापमानात वाढ झाली असेल तर उष्णतेची लाट संबोधली जाते. किंवा सलग 2 दिवस एखाद्या भागामध्ये तापमान 45 अंशापेक्षा जास्त असेल तर त्या भागामध्ये उष्णतेची लाट आली असे समजले जाते. तर मित्रो हो, या उष्णतेच्या लाटेचा त्रास नेमका कोणत्या व्यक्तींना जास्त होतो, त्याची लक्षणे नेमकी काय असतात, त्यासाठी काळजी नेमकी काय घेतली पाहिजे, काय केलं नाही पाहिजे आणि त्याचबरोबर प्राथमिक उपचार नेमका काय घेतला पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात, उष्माघात होत असेल, उष्णतेची लाट आलेली असेल तर त्यासाठी आपण काळजी नेमकी काय घेतली पाहिजे, त्याची लक्षणे काय आहेत, प्राथमिक उपचार नेमका काय घेतला पाहिजे, काय केलं नाही पाहिजे आणि उष्माघाताचा त्रास नेमका कोणत्या व्यक्तीला जास्त होतो याविषयीची सविस्तर अशी माहिती. उष्णतेच्या लाटेचा त्रास हा जास्त कोणत्या व्यक्तीला होऊ शकतो, तर वयोवृद्ध व लहान मुले, गरोदर महिला, उन्हामध्ये बाहेर कष्टाची कामे करणारे लोक यांना या उष्णतेच्या लाटेचा त्रास हा अधिक होऊ शकतो. त्याचबरोबर स्थूल लोक, अनियंत्रित मधुमेह, हृदयरोग, मेंदूशी निगडीत आजार, श्वसन संस्था, किडनी इत्यादी निगडीत गंभीर आजार असणारे लोक, त्याचबरोबर काही विशिष्ट औषधे घेणारे लोक, त्याचबरोबर निराश्रित व घरदार नसलेले गरीब लोक या लोकांना उष्णतेच्या लाटेचा त्रास हा अधिक होऊ शकतो. आता मित्रो, या उष्माघाताची लक्षणे नेमकी काय असतात, तर डोकेदुखी, ताप, उलट्या, जास्त घाम येणे आणि बेशुद्ध पडणे, अशक्तपणा जाणवणे, शरीरात पेटके येणे, नाडी असामान्य होणे. उष्णतेमुळे होणारा शारीरिक त्रास हा किरकोळ किंवा गंभीर स्वरूपाचा असू शकतो. किरकोळ त्रासामध्ये शरीरावर पुरळ उठणे, हातापायामधून गोळे येणे, चक्कर येणे अशा स्वरूपाचा त्रास होऊ शकतो. गंभीर स्वरूपामध्ये उष्माघाताचा समावेश होतो. यामध्ये व्यक्तीस वेळेत उपचार नाही मिळाला तर मृत्यू देखील संभवू शकतो. आता मित्रो, उष्माघाताचा आजार टाळण्यासाठी म्हणजेच उष्णतेचा आजार टाळण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर पुरेसे पाणी प्यावे, प्रवासामध्ये पाणी सोबत ठेवावे, गरजेनुसार जलसंजीवनी, लिंबू सरबत, ताक इत्यादीचा वापर वारंवार करावा. त्याचबरोबर हलक्या वजनाचे फिकट रंगाचे सैलसर कपड्याचा वापर करावा. उन्हाळ्यात छत्री, टोपी, गॉगल, पादत्राणे इत्यादींचा वापर करावा. ओलसर पडदा, पंखा, कूलर यांच्या मदतीने घर थंड ठेवावे. कामगारांनी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, तर सूर्यप्रकाशामध्ये काम करणे टाळावे, शारीरिक कष्टाची कामे उन्हामध्ये करू नयेत, सलग उन्हामध्ये काम करणे टाळावे, अधूनमधून सावलीमध्ये विश्रांती घ्यावी. त्यानंतर जास्तीत जास्त घरामध्ये राहावे, उन्हामध्ये जाऊ नये.
पाळीव प्राणी यांना सावलीमध्ये व थंड ठिकाणी ठेवले पाहिजे. तर मित्रो, ही होती उष्माघातापासून घ्यावयाची काळजी. तर मित्रो, आता उष्माघात होऊ नये यासाठी काय नेमकं केलं नाही पाहिजे? तर शक्यतो उन्हाच्या वेळी घराबाहेर जाणे टाळावं. त्याचबरोबर अनवाणी बाहेर जाणं देखील टाळावं. कष्टाची कामे उन्हामध्ये करू नयेत. पार्क केलेल्या वाहनात लहान मुलांना ठेवू नका. गडद रंगाचे तंग कपडे वापरू नका. त्याचबरोबर उन्हाच्या काळात स्वयंपाक करणे टाळा. स्वयंपाकघर थंड ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, मद्य, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स पिणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर खूप प्रथिनयुक्त अन्न व शिळे अन्न देखील खाऊ नका. तर मित्र हो, उष्माघात होऊ नये, उष्णतेचा परिणाम आपल्या शरीरावरती होऊ नये, त्यामुळे या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर मित्रो, आता उष्माघातासंबंधित आजाराचे रुग्ण आरोग्य संस्थेत घेऊन जाण्यापूर्वी आपण नेमके काय प्राथमिक उपचार केले पाहिजे? तर रुग्णास वातानुकूलित खोलीत ठेवावे अथवा हवेशीर खोलीत ठेवावे. खोलीमध्ये पंखे, कूलर लावावेत. त्यानंतर रुग्णाचे तापमान खाली आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. रुग्णास थंड पाण्याची आंघोळ घालावी. त्यानंतर रुग्णाच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. आईस पॅक लावावेत व लवकरात लवकर नजीकच्या आरोग्य संस्थेमध्ये घेऊन जावे. याकरिता 108 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करून आरोग्य संस्थेत घेऊन जावे. मित्रो, ही होती उष्णतेच्या लाटेमध्ये, उष्माघातामध्ये काय नेमकी आपण काळजी घेतली पाहिजे, कुणाला या उष्माघाताचा जास्त त्रास होऊ शकतो, त्यासाठी नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, प्रथम उपचार नेमका कशा पद्धतीने केला पाहिजे, याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो हो, उष्माघाताचा त्रास हा पशुपक्ष्यांना देखील होतो. त्यामुळे आपल्या बाल्कनीमध्ये, आपल्या अंगणामध्ये जमलंच तर त्यांच्यासाठी पाणी नक्की भरून ठेवा, म्हणजे ते देखील उष्माघाताच्या त्रासापासून वाचू शकतील. मित्रो, ही होती आपल्यासाठी उष्माघात व उष्णतेच्या लाटेसंदर्भातील महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.